बघा बघा, आताच महाराजांच्या नामावर तुम्ही टाळी वाजवली आणि जयघोष केला, पण काही भक्त इथं असे पण काही बसलेले आहेत की त्यांनी महाराजांच्या भक्तीमध्ये स्वतःला वाहून घेतलेलं आहे. अशी बरीचशी मंडळी आहेत की जी कार्यक्रम तर ऐकायला आलेत, पण खास महाराजांना ऐकायला आलेत. आणि म्हणून एक सत्य भावना या ठिकाणी मांडायचा प्रयत्न करतो. सत्य भावना ती गाण्यातून मांडतो, लक्ष असावं. जरा मॉनिटर. महाराजांबद्दलची भावना मांडतोय. हे गाणं नाही बरं का, हे गाणं नाही म्हणत मी. आता जे मी गाणार आहे ते गाणं नाही म्हणत मी, तुमच्या आणि माझ्या भावना गाण्यातून व्यक्त करतोय. कशा की लाभलेले ऐश्वर्य मातीमोल आहे, जगण्याचा अर्थ मात्र खोल आहे. लाभलेले ऐश्वर्य मातीमोल आहे. तरुण पण आता आहे, थोड्या दिवसात ढळायला लागतं, हळूहळू हळूहळू कमी होत चालतं, डिमांड कमी होतं, पैसा वाढतो, पैसा वाढतो पण ताकद कमी होती, पैसा खायची ताकद राहत नाही. जेव्हा ताकद असती तेव्हा पैसा नसतो, पैसा आला की ताकद कमी होती, खायची कॅपॅसिटी नाही, मग पुढची पिढी. म्हणून सांगायचं की लाभलेले ऐश्वर्य मातीमोल आहे, जगण्याचा अर्थ मात्र खोल आहे. व्यर्थ जरी झिजलो आजवरी मी चंदन, मरणाचा क्षण माझा, मरणाचा क्षण माझा अनमोल आहे.
मरणाचा क्षण
ओह, क्या बात है.
अनमोल
हा हा, बघा, क्योंकि पाने वाला कौन है और खोने वाला कौन है, यहाँ किसी का यारो होने वाला कौन है.
आहे.
पाने वाला, अरे पाने वाला कौन है और खोने वाला कौन है, यहाँ किसी का यारो होने वाला कौन है. फिर क्यों मजाक बनाया है जिंदगी का, क्योंकि मरने वाला नहीं जानता कि रोने वाला कौन है, रोने वाला कौन है.
मरने वाला नहीं जानता कि रोने वाला कौन है.
आणि म्हणून हे गाणं समजू नका, ही प्रत्येकाची भावना आहे. या ठिकाणी असे बरेचसे बाबांचे भक्त येऊन बसलेत की ज्यांनी बाबांच्या भक्तीमध्ये स्वतःला वाहून घेतलंय. आणि मी पण तीच भावना मांडतोय. कुठली? की आयुष्यात एक असा प्रसंग यावा, कोणता? की आल्या जन्मी योग यावा, एक योग यावा, कोणता? की एक शब्द खरा व्हावा. आल्या जन्मी योग यावा, एक शब्द खरा व्हावा. काय शब्द खरा व्हावा? की आल्या जन्मी योग यावा, एक शब्द खरा व्हावा. कोणता? की माझं मरण येण्याआधी, माझं मरण येण्याआधी ते मला शंकर बाबा दावा. माझं मरण येण्याआधी मला शंकर बाबा दावा.
माझं मरण येण्याआधी मला शंकर बाबा दावा. शंकर बाबा दावा, मला शंकर बाबा दावा.
माझं मरण येण्याआधी ते मला महाराज दावा. मरण येण्याआधी मला महाराज दावा.
शंकर बाबा दावा.
जय हो. थोडा हात द्या. थोडा.
बाहेरचं जीवन आपण जगून बघतोय, या जीवनात किती आनंद आहे बघा. आनंद सगळा निघून चालला. म्हणून सांगायचं, माझं मरण येण्याआधी माझी भाची, या भाचीने मला बक्षीस देऊन सन्मानित केलं. आणि का दिलं बक्षीस, त्याचं कारण असं आहे की माझं मरण येण्याआधी ते मला महाराज दावा, माझं मरण येण्याआधी मला महाराज दावा.
मरण येण्याआधी मला शंकर बाबा दावा, मरण येण्याआधी मला शंकर बाबा दावा.
माझा विद्यार्थी आहे जो गावावरून आलेला आहे खास या कार्यक्रमासाठी की महाराजांचा कार्यक्रम ऐकायचा योग यावा म्हणून माझा एक विद्यार्थी आहे अमित, उत्कृष्ट तबला मेकर्स आहे आणि त्यांनी मला 500 रुपये देऊन सन्मानित केलं. का दिलं? हे आमचे शिष्य आहेत, वासुदेवाची परंपरा चालवणारा घराणा आहे श्रीनिवास, त्यांनी सुद्धा मला बक्षीस देऊन सन्मानित केलं. कैलाजी शिंदे यांनी सुद्धा मला बक्षीस देऊन सन्मानित केलं. हे बक्षीस नाही, ही माझी भावना आहे आणि या भावनेला सत्यता उतरवण्यासाठी काय म्हणायचंय की माझं मरण येण्याआधी मला महाराज दावा, माझं मरण येण्याआधी मला शंकर बाबा दावा.
मरण येण्याआधी मला शंकर बाबा दावा, येण्याआधी मला शंकर बाबा दावा.
नाव थांबा, नाव सांगा, नाव. शिवन्याने या ठिकाणी बक्षीस दिलं, मनापासून आभार, धन्यवाद. माझं मरण येण्याआधी मला शंकर बाबा दावा, आधी मला शंकर बाबा दावा.
मरण येण्याआधी मला शंकर बाबा, येण्याआधी मला शंकर बाबा दावा.
थांबा, जरा लय वाढवायचे असेल. बघा, माझं मरण येण्याआधी मला शंकर बाबा दावा. कारण का जीवनात आपण जगून बघितलं काय माझ्या नाही, कारण व्यापातापात आयुष्य घट. अरे वा वा वा, क्या बात आहे. हा माझा नातू तर आहेच आहे, पण माझा शिष्य आहे. नाव सांग.
स्वराज नवगिरेसाठी सर्वांनी जोरदार टाळ्या वाजवा. तो माझा म्हणजे माझी कपड्यापासून स्टाईल करायची त्याला सवय. तो सकाळी त्याच्या आज्याला काय म्हणतो की चंदन बाबांसारखे मला कपडे पाहिजेत, आज घालायचे आणि मला माईक द्या, मला गाणं गायचं स्टेजवर. रोज युट्यूबला माझ्याशिवाय सुरुवात होत नाही. सर्वांनी जोरदार टाळ्या. क्या बात है. व्यापातापात आयुष्य घटल, व्यापातापात आयुष्य घटल, भरमाच धन मोह माया लुटल. हा. जीवनाची समसम कधी हो मिटल, जीवनाची समसम कधी हो मिटल, जीवनाची समसम कधी मिटल. रोज प्रत्येकाला व्याप आहे, प्रत्येकाला काम धंदा आहे, सगळ्या गोष्टी आहेत, पण काय का होईना टाइम काढून बाबांच्या मठामध्ये 2 मिनिटं, एक 10 मिनिटं विसाव्यासाठी बसलं पाहिजे. व्यापातापात आयुष्य घटल. प्रत्येकाला फोन केला की नाही मी बिझी. बघा ना आयुष्य काय झालंय माणसाचं. काम धंदा नव्हता, पोटाच्या मागे पळायची माणसं, आता कामावर काम आलंय, प्रत्येक माणूस बिझी झालाय. की व्यापातापात आयुष्य घटल, भरमाचं धन मोह माया लुटल. खाणार आपली पिढी, बनवणार आपली पिढी आणि खाणार पुढची पिढी, असं आहे. आपण कमवायचं, पुढच्यांनी खायचं. जीवनाची समसम कधी हो मिटल, त्या बाबांना पाहता पांग जन्माचा फिटल. हा. हो, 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 हो. नाही कोणी जीवा भावा, महाराज करतो तुमचा धावा. बोला सद्गुरु शंकर महाराज की, सद्गुरु शंकर महाराज की. नाही कोणी जीवा भावा, बायको सुद्धा कशापर्यंत? स्मशानापर्यंत, त्याच्या पुढे कोणीच नाही. डॉक्टर शेवटी काय म्हणतो की आता तुम्ही घरी न्या, खायला प्यायला घाला. बायको सुद्धा जीवनाची साथीदारी कुठपर्यंत? स्मशानापर्यंत, त्याच्या पुढे कोणीच नाही. आणि म्हणून सांगायचंय की नाही कोणी जीवा भावा, महाराज करतो तुमचा धावा. कारण माझं मरण येण्याआधी मला शंकर बाबा धावा, माझं मरण येण्याआधी मला शंकर बाबा धावा.
बाबा. कोरलया काळजात बाबा तुमचं नाव. इथं बरेचसे लोक असे आहेत की ज्यांनी बाबांचं नाव कोरलेलं आहे काळजात. कुणी कुणी कोरलंय नाव? लय मोजक्या लोकांनी बाबांचं नाव कोरलंय काळजावर. सगळ्यांनीच कोरलं पाहिजे. ज्यांचं ज्यांचं कोरलं नाही त्यांनी कोरा नक्कीच, नाहीतर देह सगळा कोराच होईल तुमचा. म्हणून सांगायचं की उभ्या आयुष्यात कोरलया काळजात बाबा तुमचं नाव, कशी बशी नाव माझी किनाऱ्याला लाव, कशी बशी
नाव माझी किनाऱ्याला कशी बशी नाव माझी किनाऱ्याला लाव.
हो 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 हो. जीवनाच्या अंती एक प्रायश्चित्त व्हाव, जीवनाच्या अंती एक प्रायश्चित्त व्हाव, शंकर बाबांनी मला पदरात घ्याव. शंकर
बाबांनी मला पदरात
हो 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 हो.
बाबांनी मला पदरात
माझ्या एक एक घावा. आयुष्य जगता जगता किती घाव घाव घेत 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 पुढे यावं लागतं की माझ्या एक एक घावा एक संजीवनी लावा. वा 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 वा, क्या बात है. साहिल, साहिल हा उत्कृष्ट ढोलकीपट्टू आहे, रिदम प्लेअर आहे आणि महाराजांच्या मठामध्ये त्याची सेवा पण असते मला वाटते. आणि त्यांनी ह्या अंतऱ्यासाठी परत एकदा मला बक्षीस दिली, सन्मानित केलं की हाच अंतरा गायचा आहे. कोणता? की कोरलया काळजात बाबा तुमचं नाव, कशी बशी नाव, कशी बशी नाव माझी किनाऱ्याला लाव,
कशी बशी नाव माझी किनाऱ्याला लाव, कशी बशी नाव माझी किनाऱ्याला लाव.
जीवनाच्या अंती एक प्रायश्चित्त व्हाव, जीवनाच्या अंती एक प्रायश्चित्त व्हाव, शंकर बाबांनी मला पदरात घ्याव.
शंकर बाबांनी मला पदरात घ्यावं, शंकर बाबांनी मला पदरात घ्यावं.
माझ्या एक एक घावा एक संजीवनी लावा. कोणती संजीवनी? की माझं मरण येण्याआधी मला शंकर बाबा गावा, मरण येण्याआधी मला शंकर बाबा गावा. हा.
मला शंकर बाबा मला शंकर बाबा दावा.
बघा, आयुष्य आपण जगतोय, पण आपल्याला प्रत्येकाला एक आज काळाची गरज आहे. कोणती? की उभ्या आयुष्यात मार्ग भक्ती कडवावा, उभ्या आयुष्यात मार्ग भक्ती कडवावा आणि शेवटी आत्मा हा मोक्षाला मिळावा.
शेवटी आत्मा मोक्षाला शेवटी आत्मा मोक्षाला मिळावा.
हो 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 हो. साऱ्या दुनियेला माझा शेवट कळावा, साऱ्या दुनियेला माझा शेवट कळावा आणि नाव तुझं घेता घेता देह हा जळावा.
नाव तुझं घेता घेता देह जळावा. नाव तुझं घेता घेता देह जळावा.
घडावी हीच सेवा, गीत चंदनान गावा. माझं महाराजांचं एक गीत खूप छान फेमस झालेलं आहे. त्या गीताची फरमाईश पण आहे मला, मी नक्कीच गाणार आहे. पण त्याआधी आमचे बाबू महाराज एक सादर करतील सेवा, काय का होईना. घडावी हीच सेवा, गीत चंदनान गावा, माझं मरण येण्याआधी मला शंकर बाबा दावा. माझं मरण येण्याआधी मला शंकर बाबा दावा.
मरण येण्याआधी मला शंकर बाबा दावा. मरण येण्याआधी मला शंकर बाबा दावा.
मरण येण्याआधी मला शंकर बाबा दावा. माझं मरण येण्याआधी मला शंकर बाबा दावा.
मरण येण्याआधी मला शंकर बाबा दावा. मरण येण्याआधी मला शंकर बाबा दावा.
आल्या जन्मी योग यावा, एक शब्द खरा व्हावा. आल्या जन्मी योग यावा, एक शब्द खरा व्हावा. नि सा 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 रे सा सा नि सा सा रे सा सा नि सा सा रे सा सा. माझं मरण येण्याआधी मला शंकर बाबा दावा. मरण येण्याआधी मला शंकर बाबा दावा.
मला शंकर बाबा.
हो.